देशवासियांच्या भावनेसोबत खेळणाऱ्या सरकारचा अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे वरती क्रिकेट सामना करणाऱ्या सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. माझा देव, माझा कुंकू, माझा देश, माझा कुंकू, माझा देश, मेरा सिंदूर, मेरा देश, मेरा सिंदूर, मेरा देश, मेरा सिंदूर, मेरा देश, मेरा सिंदूर.
धिक्कार असो, धिक्कार असो, मोदी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, मोदी सरकारचा धिक्कार असो. क्रिकेट मॅच खेळवणाऱ्या मोदी सरकार.
आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझा देश हे अभियान राबवण्यात येत आहे. मुळामध्ये देशवासियांच्या सुरक्षिततेशी खेळणाऱ्या मोदी सरकारने आज पाकिस्तान आणि भारत या मॅचचं जे आयोजन केलेलं आहे तेच मुळात भारतवासियांना न पटणारं आहे. कारण पहलगामला जो हल्ला झालेला होता त्या हल्ल्याच्या निषेधार्थ जे सिंदूर ऑपरेशन चालू करण्यात आलं होतं, मग ते थांबलं आहे का हा प्रश्न आमचा पडतोय. हे जे कुंकू आहे त्या कुंकवाचा विचार केला तर आमच्या कुंकवाशी खेळलं जात आहे. पाकिस्तान बरोबर क्रिकेटच्या सामन्यामुळात खेळवलंच नाही पाहिजे. आणि माझं या पोलीस आयुक्तांना सुद्धा आव्हान आहे, पुण्यामध्ये सुद्धा या मॅचवर भरमसाठ प्रमाणामध्ये बेटिंग चालू असतं, म्हणजे एका बॉलला लाख रुपये असं बेटिंग चालतं, त्याबद्दल आपण काही करणार आहात का हा प्रश्न आहे. देशाची सुरक्षितता वाऱ्यावर आहे, मग ऑपरेशन सिंदूर थांबलं आहे का हा प्रश्न आज आम्ही महिला विचारत आहोत. जे आतंकवाद्यांच्या हमल्यामध्ये जे शहीद झालेले आहेत, ज्या महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं आहे, त्या विधवा महिला आज आर्त सवाल विचारत आहेत, ऑपरेशन सिंदूर थांबवलं का? आमच्या भावनांशी खेळ तुमचा चालला आहे मोदी सरकार, हे तुम्ही थांबवा. लाडक्या बहिणींचा विचार करा. या क्रिकेट मॅच खेळणं हे कधीही योग्य नाहीये, कारण खेळ आणि रक्त एकत्र करू नका. रक्ताचा पाप पडलेला असताना, सांड वाहत असताना तुम्ही हे करणं चुकीचं आहे.
एकीकडे तुम्ही खेळ खेळवताय, दुसरीकडे तुम्ही युद्ध करताय. युद्ध करून खेळ खेळणे योग्य आहे का? अनेक वेळा जे हल्ले झाले भारत देशावरती, पाकिस्तान हे कायम आतंकवाद्यांना पाठीशी घालणारा देश आहे आणि कायम हल्ले खोर हा पाकिस्तानने आतंकवादींना पाठीशी घातलं तर आहेच आहे, पण प्रत्येक वेळेस जर माझ्या हातामध्ये कुंकू आहे आणि हे जे पहलगाममध्ये जो हल्ला झाला, हल्ला होऊन आता चार महिने देखील नीट झालेले नाहीयेत. आमच्या आया बहिणींचं जे कुंकू पुसलं गेलं आहे आणि आज तुम्ही क्रिकेट मॅच खेळवताय पाकिस्तानच्या खेळाडूंबरोबर, हे कितपत योग्य आहे? आम्ही निषेध करतो.
पाहणार लोक
मी तर म्हणते लोकांनी मॅच पाहूच नाही, कारण त्यांना आज ज्यांच्या घरातल्या आया बहिणींचं कुंकू उजाडलं गेलं, पहलगाममध्ये जो हल्ला झाला, आज मी तर म्हणते मोदी सरकार फक्त सत्तेसाठी आणि थोड्याशा पैशांसाठी ही क्रिकेट मॅच खेळवत आहे. पण जे सर्वसामान्य लोक आहेत ह्यांना मी सांगू शकते की तुम्ही तरी कमीत कमी क्रिकेट मॅच बघू नका, जेणेकरून तुम्ही जर ही क्रिकेट मॅच बघितली नाही तर नक्कीच आया बहिणीच्या आपल्या कुंकू उजा ज्यांचं कुंकू उजाडलंय, ज्यांच्या संवेदना आपण जपू शकतो. आणि नक्कीच मला असं वाटतं की सामाजिक जी जनता आहे त्यांनी तरी क्रिकेट मॅच बघू नये, कारण मोदी सरकारने तर काय थोड्याशा पैशांसाठी हा सगळा खेळ खेळला आहे. अनेक वेळा आतंकवादी हल्ले आपल्या देशावर झाले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव असो, एकोणीसशे एकोणसत्तर असो, आतंकवादी आपल्या भारतामध्ये किती वेळा तरी घुसले आहेत. जे आता बघा आपण कसाबचं हे पाहिलं, त्यावेळेस पण मुंबईमध्ये जे आतंकवादी घुसले होते. आणि अशा देशाबरोबर आपण कितपत हे मॅच खेळवणं योग्य आहे? मी तर म्हणते पूर्णपणे बंद झालं पाहिजे हे मॅच असं.
तुम्ही जे म्हटले आता की हे सगळं बघ बघितलं पाहिजे. जर ज्या मुलीच्या ह्याच्यात जर ते जी शव घेऊन बसली होती, जर ही मॅच झाली तर त्या त्या मुलीसोबत सुद्धा जर ही मॅच झाली आणि इतर लोक जर, तर ज्यावेळेस ती मॅच ती टीव्हीवर बघेल त्यावेळेस तिच्या भावना काय होतील आणि बघणाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की ही मॅच झाली पाहिजे किंवा नाही झाली पाहिजे. ज्या.